कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, दुपारचे 12 वाजून गेलेले असत आणि आज आपलो व्लॉग असो तो 12 नंतर स्टार्ट होता. आणि कोणतरी आज येऊचे असत, जसं की तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलात, तर मित्राचे आई आणि बाबा खूप दिवसानंतर आज आमच्याकडे जेव घेऊचे असत. पहिल्यांदाच जेव घेऊचे असत. एकदा लास्ट टाइम बड्डे होतो तेव्हा मित्राची आई इल्लेली, पण बाबा कधीच येऊक नाही होते, ते पहिल्यांदाच येऊचे असत आता. आणि अनाचीच आई बाबा येऊचे असत, तो पण येतलो, तो थोडं लेट येतलो. तर आत्ता काय नाही, आता सकाळी उठल्यानंतर पण फक्त नाश्ता केलो. आई आणि कुडाला गेलेले असत, थोडंसं काम होता. आणि परत मासे वगैरे काय काय आणूचा पण असा, ता पण आणतलेत. मग जरा समजतं. आणि गौरी आणि दिव्या बाकी सगळी काय काय करतात आतमध्ये, त्यांचं काम चालू असा. आणि इकडे आपण मस्त कालचो ब्लॉग होतो तो लावलो आणि इकडे बघत होतो टॅबवरती. तर थोडंसं आता तो एन्जॉय करते, तोपर्यंत आई आणि पण येतील आणि त्याच्यानंतर मित्राची आई आणि गेल्यानंतर तुमका त्यांका पण भेटवते. तर बऱ्याच जणांचे कमेंट पण होते की जाताना तुम्ही सगळी जण गेलात सुरतला, पण येताना तुम्हीच दिसलात, तर ती खंय गेली? तर ती गेल्यानंतर त्यांकाच विचारूया ती खंय गेलेली काय वगैरे. आमच्यासोबत ती येऊक नाही होती, थांबाची होती. तर भेटते थोड्या वेळानंतर, तोपर्यंत ब्लॉग कंप्लीट करून टाकते पटाकन. मंडळी, अजून एक कामा म्हणजे आज एक मोठी ऑर्डर असा जी की लक्झरीला जाऊची असा. आई नेऊन देतले, पण आपणाक त्याचा पॅकिंग करूचा असताला. पाहुणे अजून येऊक नाहीत, त्यांची वाट बघतो. दिव्याकडे जेवण अर्धा केल्यान आणि त्याच्यानंतर इकडे ऑर्डरच्या कामाक लागलेला असा. आणि दुसरा इकडे
मग भूक लागली.
दिसत असताला. मागे पण प्रमोशनच्या शूटसाठी जाय होतो तेव्हा जाता आता 5 मिनिटं अगोदर या खाय होता.
भूक लागली या.
मेसेज चेक केलं याचे इन्स्टाचे, सगळे क्लिअर आहेत का रवले?
असं.
आज काय काम आपला?
एडिटिंग.
दोन व्हिडिओचं एडिटिंग असा. दोघांका भेटायचा असा कुडात जाऊन, पण त्यांका उद्या कदाचित भेटायचा लागताला. आणि एखादा शूट रवलेला अर्धवट, त्याचा टाइम ऍडजस्ट जाणार नाही. टाक तू वरना खाली टाक. पाहुणे येले का? नाही, पाहुणे नाही योग.
तोडाक ना नाही.
पाहुण्यांची वाट बघतो ह्या जातात.
माझी नवीन रेसिपी.
काय आहे ती?
गावठी भेल.
लांबना असं वाटतं जिम मध्ये तयार करतात माहित आहे तसं.
गावठी भेल.
आई येऊ होती, वेळ झालो बरंच ना. मला दिसताला आपले पाहुणे येले तर. काचीर बघ किती धूळ जमा झाली या. असा होय काच.
दुसरं गेलो होता.
असा आहे बघ. शिरो अय्ये बाहेर जाऊचा, बाहेर जाऊ सगळी नाटकं चालली. मंडळी, पाहुण्यांची वाट बघून बघून पाहुणे येलेले असत.
या.
ए, अरे.
या.
आता Omkar मामा घेऊ.
ये.
आम्ही घराकडे येत होतो तुमच्या. पाहुणे रवले काय म्हटलं, सोदूक बाहेर पडा होतो आता आम्ही.
रात्री इलो.
हा.
रात्री इलो.
12 वाजता सांगलाय ते योग नाही म्हणा, म्हटलं सोदूक बाहेर पडा होतो.
बारा म्हटलं भरूया भांडी घालतो.
ए. ए खडे लपत.
ए, शाळेत तुका सुट्टी कशी दिली?
अरे.
सुट्टी.
लपतो किती ये वाट कधीपासून बघतो.
लपतो किती रे?
ह्यो लपता किती?
हो.
त्या दिवशी आई तुझी ह्या करू खूप आठवण काढू होती आमची बाची. काय मला लागले माहिती का ती जी मस्त
या.
हो झाला काय तिचा नंबर नाही.
मासे आणि बांगडे.
बांगडे बघा किती आहेत ते, मस्त मोठे.
आज बुधवार होतो, मोठी साईज.
मासे भरपूर होते पण ते
तीन तऱ्हेचा आज होताला होय ना?
चिकन आहे.
हिची काय कढी?
हे थोडे कढी करून भाजू हे, हे भाजू हे, चटणी करून. चिकन आपण तर रात्री करूया आता. आता थोडे ह्या करूया ना.
म्हणजे
हो हो. काय रे, गाडी तुझी गतीर होतं का माझ्या पुढे जाऊन कशी थांबली? सावळीत लावायची ना गाडी.
सवय आता. नमस्कार.
काय वाटता?
काय असं टाइमपास काहीतरी या योग नाही ना बरोबर.
हा म्हणजे तर येऊ कसं तुका योग होते.
मी कसं नेव घेतो अडे असो परत फिरत तसा.
चला या बसून घ्या.
पाहुणं नाही.
आज पाहुणो, आज फॅमिली आहे ना, आज फॅमिली आहे.
असं काय नाही.
आज पाहुणो.
असं नाही तर कोणाचा पाहुणे बिवणे काय नाही.
ताई नाही योग.
कामावर गेले, योग नाही.
2 वाजता येतले मला सांगले ताई. चला चल.
आगे बडो. आता सांगतो
बसून घ्या. बसा बसा. एक थंडा रेडी करा जरा. मंडळी तिकडे जेवण चालू आहे आतमध्ये. पप्पानी पडलेला होता आडसार गावला. पाणी बरा काय बघूया फक्त. कमी होता पण ना.
बरं असतं ना. बरं ना.
पिऊन बघूया जरासा. कोण लपता बघा आपल्या मागे. कोण लपता यो? कोण लपता? अडे ह्या असा पचपचिता घे, पिऊन बघ. चव नाही पाणी एक तशी. सगळा पिऊन टाक. ह्यो काय रिकता पाया देव बघा. जेवण ऑलमोस्ट डन झालेलं असा. मासे फ्राय झालेले आहेत. कढी. ओके, सगळं रेडी करूया बंद करूया. आता जेवण वाढतलंय मला काय.
हो, आता वाढून घेऊया.
चला, बारक्यान आमच्या जागा धरले. छोटे मंडळी काय रे आना भाई वरती.
वरती आणि खालती.
हा.
असं काय ना खयो गावात ते बसायचं. आला ये बस आम्ही.
एक बारको फक्त नाही हा. शाळेचे खेळ असत त्याच्यामुळे आज योग नाही. आता पहिल्यांदाच सगळेजण इला असतात घराकडे. आम्ही कितके फावटी तरी इलो नाही का, किती वेळा इलो आम्ही. प्रत्येक कार्यक्रमात आम्ही हजर असतो. हा.
खयच्या?
मंडळी वाट बघून बघून फायनली ताई आणि इलेली असत. बाकीची मंडळी जोक बसली हा. चला या.
काय माणूस आले, व्यायामच जाणार नाही का रे?
ना जाता.
बंद केले ना.
स्वप्नात.
मित्र गेल्याबरोबर बंद केले.
जाता. जाता स्वप्नात.
पावसात जोर धरलेले नुसतो.
रेनकोट वेनकोट घालून.
हो, ऐकत ना अजिबात.
हा होय, आता परत चालू करू.
जत्रा या उद्या. जत्रा देवाची.
उद्या.
मला पाणी आण जरा. मंडळी, पाहुण्यांका जस्ट आता बाय बाय केलो आणि टाइम बरोच झालो. दिव्या आता चलला.
3:45 झाले.
हा.
3:45 झाले. चल.
चल, सावकाश जा. अनाचे आई बाबा सगळे इले पण एकदम मस्त वाटला. घर थोडासा भरलेला होता तर बरं वाटत होतं एकदम मस्त. आणि कोकणी माणसं काय होतं, घर भरला की माणसं खुश एकदम. तर आता काय नाही, आता दिव्या जिमला गेला. आता आपण जे व्हिडिओ आपण बोलवतो एडिट करूचे असत दोन, त्यांचं एडिटिंग करायचा, व्हॉइस ओव्हर कंप्लीट करायचो. आजचो व्हिडिओ टाकूचो त्याचा पण एडिटिंग असा, व्हॉइस ओव्हर असा. दोन कामाचे आहेत. एक असा तो आपण रेग्युलर पोस्ट करतो त्याचो असा, पण त्याचा आता कंटिन्यू काम करतले संध्याकाळपर्यंत आणि नंतर भेटूया आता डायरेक्ट रात्रीच, कारण काम महत्त्वाचं असा. तर भेटूया थोड्या वेळानंतर, तोपर्यंत बाय बाय. मंडळी, कामं वगैरे आटपेपर्यंत भरपूरच टाईम झालो. अजून जेवण वगैरे काही करूक नाही. आता रात्रीच भेटते उशिरा भरपूर. एडिटिंग वगैरे कंप्लीट केलं आणि आत्ता पार्सल असं आता भरतात पप्पा. आणि उद्या लक्झरीक द्यायचा असा, द्यायचा होता आज, पण काही कारणांमुळे शक्य होत नाही.
तेका एका चिटको.
खूपच गडबड झाली. आणि हे बघा, हे प्रमोशनल काम होता, ज्याच्याकडे पॉईंट वगैरे असत सगळं व्यवस्थित कंप्लीट व्हॉइस ओव्हर वगैरे डन केलंय. हे मगाशीच ठेवले व्हॉइस ओव्हर करून. या सामान असा मसाला पेटी, पोहे, उकडे तांदूळ वगैरे. आणि आगळ असा, आगळ यांचं नाही पण आगळ पण रेडी झालेलो असा, ऑर्डरसाठी जाऊक स्टार्ट झालेलो असा. तर थोडंच रवलो.
झालं उशीर. इकडे दिव्याने आता जेवणाची तयारी करतात. हे काय करतं?
कोशिंबीर.
सलाड.
काय? पोहे 7 किलो, उकडे तांदूळ 5 किलो, मसाला पिठी 5 किलो, माशाचा मसाला 1 किलो.
पोहे 7 किलो, 7 किलो, 5 किलो उकडे तांदूळ, 5 किलो मसाला पिटी 1 किलो माशाचा मसालो.
मसाला पिठी आणि 1 किलो माशाचा मसाला.
भूक लागली जोरदार. 11 वाजले.
वाजलेत, 11 वाजले.
दुपारचं जेवण तर तुम्ही बघितलेलाच. आणि दुपारी चिकन रात्रीसाठी घेऊन येलेले. मग चिकन असा. आणि उद्या गुरुवार असा, उद्या व्हेज असतं आमचं. सो या चिकनाचा आपला आजसाठी. उद्या काय आम्ही खाऊचो नाही. उद्या सुट्टी, आठवड्यातली एक सुट्टी जेवणासाठी. <laughs> आज पॅकिंगचीच गडबड होती सगळी जोरदार. आला नाव आणि टाकूची रवली टाकलाय टाकलाय खय गोलडा म्हणून ताट आपला रेडी आहे.
दाबा नाही. दाबा नंतर.
आपण जेवक बसलो आणि पप्पानी आज पण मासे घेतात. दुपारी आज मासेच होते, तुम्ही बघितलं ब्लॉगमध्ये. आणि भाजलेले मासे, कढईतले मासे आणि कोशिंबीर आपल्या इकडे रेडी आहे. मस्त चिकन आपल्या मसाल्यात केलेला. त्याच्यानंतर इकडे कोशिंबीर. मी दही टाकूक नाही, नॉर्मल आपली. इकडे दहीवाली यांच्यासाठी गरम पाणी मस्त. कसं कसं दुखता
अजून बरं नाही झालं.
म्हणजे दुखाचं बंद झालं, पण सर्दीसारख्या अजून पुरा बरा वाटाक नाही.
खूप गरम पाणी.
चला
शिरून घालून येतं काय?
घातलं.
त्याचाच आवाज येतो.
टायमाचं काय पत्ताच नाही. कितके वाजले आज?
किती वाजले?
11:15 झाले असतील.
होय बघा, 11 वाजून 11 मिनटं झाली. दिवस बदललो. <laughs>
जेवणाचं काय थांब पत्तो नसतं.
या जेवण करूया मस्त. हास्य जत्रा बघत बघत कामं आटपलो आजची सगळी. आणि आता जेवण मस्त आराम करायचो उद्याच्या कामाक. चला खय हा म्हणजे याच्यानंतर माझा काम असा, याच्यानंतर एडिटिंग करूचा, नंतर मी झोपतले.
एडिटिंग झाला.
या.